25 june 1975 अर्थात आजच्याच तारखेला तब्बल 50 वर्षापूर्वी आणीबाणी लावण्यात आली होती. मिसाबंदीच्या कायद्याअंतर्गत sakali या गावातील 8 जणांची अटक झाली होती. त्यातील आज रोजी हयात असलेल्या 4 जणांना आजही त्या आठवणी कायम आहेत. म्हणून या sakali गावातील 4 जणांचा रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोलदादा जावळे मित्र परिवार आणि sakali येथील भूमी फाउंडेशनचे अध्यक्ष, भाजपा वैद्यकीय आघाडी जळगाव जिल्ह्याचे पूर्व उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील साकळीकर यांनी गावात एका ठिकाणी त्यांना सन्मानित केले. 50 वर्षापूर्वीच्या आठवणी आजही सांगताना त्यांच्या अंगावर काटे येत आहे. त्यांचा सत्कार 25 june बुधवार रोजी सकाळी 10:30 वाजता sakali येथे करण्यात आला.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
काँग्रेसच्या काळात 25 june 1975 रोजी अर्थात आजच्याच दिवशी 50 वर्षापूर्वी आणीबाणी जाहीर करण्यात आली होती. तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी मिसाबंदीच्या कायद्याअंतर्गत sakali गावातील 8 जणांना कारवाई अंतर्गत तुरुंगात डांबले होते. त्यापैकी आज रोजी अण्णासाहेब धोंडू देवचंद माळी, दादासाहेब वसंतराव खुपचंद बडगुजर, आप्पासाहेब प्रताप लक्ष्मण बडगुजर, दादासाहेब रामकृष्ण नेवे हे हयात आहेत. तेव्हा 50 वर्षापूर्वी तुरुंगवास भोगलेल्या या एका प्रकारच्या स्वातंत्र्य सेनानींचा सन्मान sakali गावात दिनांक 25 june बुधवार रोजी रावेरचे आमदार अमोलदादा मित्र परिवार व sakali येथील भूमी फाउंडेशनचे अध्यक्ष तथा भाजपा वैद्यकीय आघाडीचे जळगाव जिल्हा पूर्व उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील साकळीकर यांनी केला. या सर्वजणांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान त्यांनी केला आणि आजही या चारही लोकांनी आणीबाणी काळातील 50 वर्षीय आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमात पिळोदा येथील माजी सरपंच गैबू दत्तात्रय पाटील, मनवेल येथील उद्योजक समाधान निळकंठ पाटील, महेंद्र पाटील, अजय पाटील, हेमंत वाघळे, हेमंत पाटील हे उपस्थित होते. गेल्या जानेवारी महिन्यात या लोकतंत्र सेनानींच्या थकीत मानधनाचा प्रश्न देखील आमदार अमोलदादा जावळे यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुनील पाटील यांनी यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे पाठपुरावा करून सोडवला होता. या चारही लोकांचा सन्मान sakali गावात करण्यात आला.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा, PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.